तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, मी अभिनंदन आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक असा स्मॉल कॅप स्टॉक ज्याचं प्राइस आहे फक्त आणि फक्त पंच्याण्णव पैसे. आपले बरेचसे दर्शक किंवा बरेचसे गुंतवणूकदार आहेत जे म्हणतात की आम्हाला काही असे स्टॉक सांगा जे एक रुपयाचे असतील, दोन रुपयाचे असतील, दहा रुपयाचे असतील, जेणेकरून आम्ही ते भरभरून खरेदी करू शकू आणि लाँग टर्ममध्ये आम्हाला करोडो रुपयांचा प्रॉफिट ह्या ठिकाणी होऊ शकेल. सो मित्रांनो, ही गोष्ट प्रत्येक वेळेला साध्य होतेच असं नाही. असं खूप once in a blue moon असा हा सिनेरिओ असतो, म्हणजे खूप कमी वेळेला असं होतं की एखादा आपण एक रुपयाचा स्टॉक घेऊ आणि तो टायटन किंवा एम आर एफ सारखा ह्या ठिकाणी रिटर्न्स आपल्याला देऊ शकेल. सो हा जो स्टॉक आहे तो सध्या खूप जास्त चर्चेत आहे. बरेचसेच लोक हा स्टॉक खरेदी करण्यासाठी ह्या ठिकाणी झुंबड उडवताना आपल्याला दिसत आहेत. न्यूजमध्ये म्हणा किंवा रिटेल इन्व्हेस्टर्सच्या तोंडातून ह्या स्टॉकचं नाव सध्या बाहेर पडताना आपल्याला दिसतंय. बरेचसेच लोक ह्यामध्ये खरेदीही करतायत. सो ह्याविषयी आपण डिटेलमध्ये अनालिसिस करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही चॅनलवर येता, व्हिडिओ पाहता, पण चॅनलला सबस्क्राईब का करत नाही हे मला कळत नाही. मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत नक्की पोहोच करा, कारण हे चॅनल आपण आपल्या मराठी बांधवांसाठीच बनवलेलं आहे, त्यांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच बनवलेलं आहे. सो मित्रांनो, तुमचा सपोर्ट मला सध्या ह्या ठिकाणी त्याची नितांत गरज आहे. तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे मी ह्या ठिकाणी सांगू शकत नाही. तर चला, जास्त वेळ कशाला दौडायचा, सरळ ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय आहे, मोनोटाईप इंडिया लिमिटेड. आता मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ह्याचं करंट प्राइस तुम्ही बघू शकता झिरो पॉईंट नाईन्टी सिक्स पैसा, म्हणजे शहाण्णव पैसे एका शेअरचं प्राइस फक्त ह्या ठिकाणी चालू आहे. इंट्राडेमध्ये तुम्ही बघू शकता चार पॉईंट पस्तीस टक्क्यांची तेजी आपल्याला पाहायला मिळाली शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये, म्हणजे अप्पर सर्किट लागताना ह्या स्टॉकमध्ये दिसलेला आहे. पाच दिवसांमध्ये सतरा टक्क्यांची तेजी. आणि मित्रांनो, जर तुम्ही इथं मोठ्या टाइम फ्रेमवरती पाहिलं तर स्टॉकने ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, थोडेसे निगेटिव्ह रिटर्न दिलेले आहेत. पण एका वर्षामध्ये रिटर्न्स बघा तीनशे छत्तीस टक्के रिटर्न, पाच वर्षामध्ये बघा चारशे पाच टक्क्यांचे रिटर्न आणि लॉंग टर्ममध्ये बघितलं तर मायनस ऐंशी टक्के. एक चांगला लाईफ टाईम हा या स्टॉकने बनवलेला होता. बावन्न वीकचा जो हाय होता तो एक रुपये बारा पैशांचा ह्या ठिकाणी होता, सॉरी छत्तीस रुपयांच्या आसपास काहीतरी ह्याचा लॉंग टर्मचा आत्तापर्यंतचा हाय होता मित्रांनो. पण सध्या हा स्टॉक काय करताय, पूर्णतः ह्या स्टॉकमध्ये म्हणजे तळ गाठलेला असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. पण सध्या ह्यामध्ये गुंतवणूक करण्याचा सल्ला ह्या ठिकाणी दिला जातोय. सो ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग केली पाहिजे का ह्याविषयी सविस्तररित्या चर्चा करूया. सो मित्रांनो, सर्वप्रथम ह्या कंपनीच्या वेबसाईटला मी व्हिजिट करण्याचा प्रयत्न केला, पण तिथे काही डिटेल इन्फॉर्मेशन मला मिळू शकली नाही. त्यामुळे स्क्रीनवर जी इन्फॉर्मेशन मिळालेली आहे तीच मी तुमच्यासोबत शेअर करेन. आता एक कंपनी नेमकं काय करते बघा. कंपनी ह्या ठिकाणी फायनान्शियल मार्केटमध्ये फायनान्शियल सर्व्हिसेस देण्याचं करा काम करते. कदाचित ब्रोकर किंवा काहीतरी कर्ज वगैरे देणारी कंपनी असू शकते, पण मला असं वाटतं की ब्रोकरच असेल मे बी. आणि त्याचसोबत कंपनी काय करते, शेअरमध्ये ट्रेडिंग करते, इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेस वगैरे ज्या काय त्या प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. पण ते एक्झॅक्ट काय सर्व्हिसेस आहेत त्यासाठी वेबसाईटला व्हिजिट करावं लागेल आणि वेबसाईटचा ॲक्सेस मला ह्या ठिकाणी मिळू शकला नाही, काहीतरी प्रॉब्लेम आहे. जर तुम्हाला ॲक्सेस मिळाला तर डेफिनेटली तुम्ही कंपनीच्या वेबसाईटवर जाऊन बघू शकता की कोणकोणत्या फायनान्शियल सर्व्हिसेस ही कंपनी देते. आता बघू शकता सदुसष्ट पॉईंट पाच करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी एक स्मॉल कॅप कंपनी आहे. स्मॉल कॅप पण नाही, एक मायक्रो कॅप कंपनी असं तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. आता करंट प्राइस बघा शहाण्णव पैसे आणि बुक व्हॅल्यू मायनस आहे, मायनस वीस पैसे या ठिकाणी बुक व्हॅल्यू आहे.
पी जर ह्या ठिकाणी तुम्ही बघितलात बारा पॉईंट चार टक्क्यांचा प्राइस टू अर्निंग रेशो ह्या ठिकाणी आहे. आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड बघा चारशे अडतीस टक्क्यांचा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आहे. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी कंपनीने रिटर्न्स या ठिकाणी आपल्या कॅपिटलवरती दिलेले आहेत असं आपल्याला दिसतंय. पीच्या दृष्टिकोनातून बघितलं तर स्टॉक थोडासा रिझनेबल वाटतोय, पण बुक व्हॅल्यूच्या अनुषंगाने पाहिलं तर स्टॉक काय आहे खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड ह्या ठिकाणी सध्या निदर्शनास आपल्याला येत आहे. आता आपण बघूया इतर फायनान्शियल्स ह्या ठिकाणी काय म्हणतायत. <coughs> सो आता मित्रांनो बघू शकता तुम्ही की प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये ह्या ठिकाणी सध्या कंपनीची सेल्स खूप चांगली वाढलेली आहे. दोन हजार तेरापासून आता जर तुम्ही पाहिलं तर सात पॉईंट सव्वीस कोटींची सेल्स झालेली आहे आणि एकेकाळी म्हणजे दोन हजार तेरामध्ये आठ लाखांची सेल्स होती आणि नेट प्रॉफिटसुद्धा ह्या ठिकाणी वाढताना दिसतोय. पण ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनीने मोठे मोठे ह्यूज लॉसेस ह्या ठिकाणी केलेले आहेत. म्हणजे अराउंड शंभर कोटींचा लॉस दोन हजार अठरा एकोणीस वीस ह्या दरम्यान कंपनीने ह्या ठिकाणी काय केलेला होता केलेला होता. आता कदाचित ह्या ठिकाणी मार्केट करेक्शन होती आणि कदाचित त्यामुळे काय झालं असेल, कंपनीला मोठा लॉस झाला असेल, कारण कंपनी ट्रेडिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व आहे असा माझा अंदाज आहे. पण ह्या ठिकाणी कंपनीला एक मोठा लॉस झालेला होता आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता कंपनी काय करते कंटिन्युअसली दोन हजार एकवीसपासून चांगल्या पद्धतीचे प्रॉफिट्स कमवते. अर्थातच थो अधूनमधून थोडे मोठे लॉसेस करते कंपनी, पण जे ह्यूज लॉस कंपनीने केला होता दोन हजार अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान तो अजून ह्या ठिकाणी रिकवर झालेला नाही असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ जर ह्या ठिकाणी तुम्ही पाहिली तर ती पूर्णतः निगेटिव्ह आहे. कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ मायनस बत्तीस टक्के आणि प्रॉफिट ग्रोथ जर पाहिलीत तर ह्या ठिकाणी प्लस वीस टक्के पाच वर्षामध्ये दिसून येते आहे. सो सेल्स ग्रोथ निगेटिव्ह आहे पण प्रॉफिट ग्रोथ ह्या ठिकाणी चांगले आपल्याला दिसून येते आहे. आता बॅलन्स शीटचा विचार केला तर सत्तर पॉईंट एकतीस कोटींचं इक्विटी कॅपिटल आणि रिझर्व्हचा विचार केला तर रिझर्व्स मित्रांनो पूर्णतः मायनस आहेत. आणि कंपनीमध्ये सगळ्यात जास्त आता तेजी जी आपल्याला दिसते ही त्या कारणामुळे दिसते की कारण कंपनीने आपले कर्ज कमी केलेले आहेत. मागच्या वर्षी कर्ज पंचवीस पॉईंट ब्याण्णव कोटींची होती, आता सोळा कोटींची राहिलेली आहेत. म्हणजे एकेकाळी कर्ज बावन्न कोटींपर्यंत होती कंपनीची. इथे तुम्ही बघू शकता, सॉरी दोन हजार सोळामध्ये सत्याऐंशी कोटी कर्ज होती आणि त्याच्या अगोदर नव्याण्णव कोटींची कर्ज होती. आता नव्याण्णव कोटींवरून कंपनीने डायरेक्ट कर्ज आणलेले आहेत किती, आपली सोळा कोटींवरून. पण ही कर्ज मित्रांनो नील करता करता कंपनीचे जे काही रिझर्व्स आहेत ते पूर्ण रिकामे झालेले आहेत. रिकामे झालेले आहेत असंही म्हणू शकत नाही, कंपनीचे जे काही रिझर्व्स आहेत ते ह्या ठिकाणी काय झालेले आहेत पूर्णतः निगेटिव्हमध्ये गेलेले आहेत. पण एक गोष्ट ह्या कंपनीने चांगली केलेली जी मला अत्यंत चांगली वाटली की कंपनीने काय नाही केलं ह्या ठिकाणी आपले शेअर कॅपिटल जास्त वाढवलेलं नाही. दोन हजार पंधरामध्ये ह्यांनी काय केलं होतं, मोठे या ठिकाणी शेअर कॅपिटल वाढवलं, पण त्याच्यानंतर कंपनीने काय केलेलं आहे आपले शेअर कॅपिटल ह्या ठिकाणी स्टेबल ठेवलेलं आहे. I hope की हे शेअर कॅपिटल हे पुढे सुद्धा काय करतील, स्टेबल ठेवतील. आता मित्रांनो आता आपण थोडंसं पाहूया की प्रमोटरची होल्डिंग काय म्हणते. प्रमोटरची होल्डिंग अर्थातच खूप जास्त कमी झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन हजार चौदामध्ये कंपनीने शेअर्स विकले, त्याच्यामुळे प्रमोटरची होल्डिंग फक्त पंचवीस टक्के राहिलेली आहे आणि मेजॉरिटी जो माल आहे तो ह्या ठिकाणी पब्लिकच्या गळ्यात येऊन पडलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सो आता आपण या कंपनीमध्ये गुंतवणूक केली पाहिजे का? सो बघा काही फॅक्टर्स आहेत. पहिलं म्हणजे स्टॉक ओव्हर व्हॅल्यूड आहे, दुसरं म्हणजे स्टॉकचे रिझर्व्स खूप जास्त निगेटिव्ह झालेले आहेत आणि मला वाटतं हे रिझर्व्स रिकवर करण्यासाठी जे काही प्रॉफिट्स आहेत ते प्रॉफिट्स या ठिकाणी कंपनीकडे सफिशियंट नाही आहेत. कंपनीने खूप मोठा लॉस केलेला आहे पास्टमध्ये आणि सध्या मार्केट खूप जास्त लाईफ टाईम हायवरती आहे. ज्यावेळेला मार्केट घसरेल खाली त्यावेळेला हा स्टॉकसुद्धा खूप वेगाने खाली घसरू शकतो. सो माझ्या मते ह्या स्टॉकपासून थोडंसं दूर राहा, अजून चांगल्या व्हॅल्युएशनवर स्टॉक मिळू शकतो. पण माझ्या मते जोपर्यंत रिझर्व्सचा हा जो काही मॅटर आहे तो जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की ह्या सगळ्या गोष्टी सुधरू शकतील आणि कंपनी तुम्हाला मल्टीबॅगर रिटर्न ह्या ठिकाणी देऊ शकतील.
आता जर एक कंपनीला रिझर्व सुधारायचे असतील तर एकच पर्याय आहे, कंपनीने आपले शेअर्स विकताना विकले नाही पाहिजेत आणि त्याचबरोबर प्रॉफिटमध्ये ग्रोथ केली पाहिजे, तरच हे रिझर्व जर मेंटेन झाले, प्रॉफिट ग्रोथवर जर हे रिझर्व मेंटेन झाले तर ही एक पॉझिटिव्ह साईन असेल. पण शेअर्स विकून जर हे रिझर्व कंपनीने मेंटेन केले तर एक निगेटिव्ह बाब ठरेल. सो माझ्या मते ह्या ठिकाणी सध्या तरी इन्व्हेस्टमेंट करण्याची गडबड करू नका, थोडंसं थांबा, कंपनी आपले जे काही रिझर्व्स आहेत ते कशा पद्धतीने मेंटेन करते ह्याकडे लक्ष द्या आणि त्यानंतर त्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करा. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.